हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर हे जे दिसते ना ताईंनो, तर आम्ही इथे आलेलो आहे एका प्रोग्रामला. म्हणजे आमच्या दिदीचाच प्रोग्राम होता हा. Dance competition होती इथं, तर दिदीचा प्रोग्राम पाहायला आलेला आहे आम्ही इथे. आणि प्रोग्रामला आमच्या आई पण होत्या, आई पण आलेल्या होत्या आणि बरेचसे लोक होते. आणि ज्यांची मुलं कॉम्पिटिशनसाठी होते ना ते तर होतेच, पण बाकीचे पण खूप जण होते प्रोग्राम पाहायला. प्रोग्रामला वेळ होता, त्याच्यामुळे कसं थोडं मनोरंजन पण केलं. आणि मनोरंजनासाठी सगळ्यात प्रथम मला घेतलेलं होतं त्यांनी.
चटई टाचणी टुचली, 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 चटई, सॉरी, चटई टाचणी टुचली, चटई टाचणी टुचली, चटई टाचणी टुचली, चटई चाटणी, चटई टाचणी चुचली, चटई चाटणी टुचली.
ते टुचली का टोचली सुचली मला काहीच ऐकायला नाही आलं. तुम्हाला बरोबर ऐकायला आलं का? हे
नंतर आला आहिरताईचा नंबर आणि इतकी मजा आली ना ताईंनो, एकच एक म्हणजे तेच ते पुन्हा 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 म्हणायचं आणि खूप कठीण जाते असं काही असलं ना सारखे सारखे शब्द, तर खूप बोलायला कठीण जाते. आणि ते आम्हाला बोलायला लावलं आणि खूप एन्जॉय केलं आम्ही दोघींनी पण. आणि जे समोर बसलेले होते ना त्यांनी पण खूप मजा आली ताईंनो. आणि खरं म्हणजे हा प्रोग्राम माहीत आहे का ताईंनो, सुगत वाघमारे सर जे आहेत ना त्यांनी ऑर्गनाईज केलेला होता हा प्रोग्राम. आणि पाहू शकता तुम्ही, हे जे दिसतात ना हे ते सर आहेत. आणि जजसाठी कोण होतं तर जजसाठी आपण DIDमध्ये तुम्ही पाहिलं असेल, दीपक हलसुले नावाचा मुलगा जो होता ना, तर तो आलेला होता जज म्हणून. म्हणजे छान जज बोलावलं.
फक्त आपण त्यांना टीव्ही मध्ये बघितलं होतं, डान्स इंडिया डान्स मध्ये आज प्रत्यक्ष ते आपल्या समोर आहे. ॲडव्होकेट संजय सेंगर सर यांना सुद्धा मी विनंती करेन की दीप प्रज्वलन करणं आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्याला करायची आहे. डॉक्टर प्रदीप अवचार सर. त्यासोबतच अजिंक्य भारतचे CEO Ajit sir जिथे कुठे असतील त्यांना सुद्धा आपल्यामध्ये इथे यायचं आहे. कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. दीप प्रज्वलन करिता मी त्यांना इथे आमंत्रित करते.
आपण इथे स्वागत करायला पाहिजे. नहीं नहीं नहीं, ऐसे नहीं, थोड़ा शोर मचाइए, तालियां बजाइए. दीपक सर, आपको बताना चाहूंगी कि यहाँ पर तीक्ष्णगत
स्वागत समारंभाचा कार्यक्रम झाला ताईंनो आणि छान दीपप्रज्वलन पण झालं आणि नंतर मग कॉम्पिटिशनला सुरुवात झाली आणि सगळ्या चिमुकल्या इतक्या छान दिसत होत्या ना आणि एक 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 करत छान डान्स करत होत्या. आणि हे बघा, सुरुवात या मुलीपासून झाली होती डान्सची आणि आपण पाहू शकता किती छान डान्स करतात ते. आणि सगळ्या मुलींनी माहीत आहे का छान डान्स केले होते ताईंनो. आणि पाहू शकता त्यांचं मेकअप, त्यांची साडी आणि त्यांची ज्वेलरी इतक्या छान दिसत होत्या ना सगळ्याच जणी. आणि एकदम हे पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट डान्स करत होत्या सगळ्याजणी आणि खूप छान.
तिथे प्ले होत आहे की नाही, कनेक्टिव्हिटी बघा आणि त्यानंतर मग प्लीज प्ले करा. राजवीर रेडी बेटा? राजवीरसाठी जोरदार टाळ्या ऑडियन्स. Okay, music.
आणि तिसऱ्या नंबरवर होती आमची राजवी. नंतर मग तिचा डान्स चालू झाला. हे बघा, पाहू शकता, ही आहे राजवी आणि अप्रतिम डान्स केला ताईंनी.
मेरे प्यार की धुन.
आणि तुम्ही राजवीचा डान्स पाहू शकता ताईंनो, इतकी छान डान्स करते ना, एवढी छान डान्स करते ना की शब्द नाही आहे माझ्याकडे. खूप छान डान्स करते आणि स्वतः मेहनत पण खूप करते ती, भयानक मेहनत करते ती. बरोबर स्टेप घेणं आणि थोडीशीही चुकलेली नाही आहे, पाहू शकता ताईंनो तुम्ही. आणि तिला डान्स एवढा आवडते ना ताईंनो. आणि भरतनाट्यम म्हटलं म्हणजे किती कठीण असते डान्स, तरीही पण दिदून चांगला डान्स करते आणि एवढा कठीण कठीण स्टेप केला या पोरीने आणि खरोखर गॉड गिफ्टच म्हटलं पाहिजे हिला. आणि थोडीशी पण थकलेली नाही की कुठं तिच्या चेहऱ्यावर दिसत नाही. सकाळपासून आलेले लेकरं. आणि हेच नाही तर तुम्ही कर्नाटकचं पण पाहिलं असेल, माझं तामिळनाडूचं, कंटिन्यू अर्धा घंटा भरतनाट्यम केलं तिने.
कंटिन्यू अर्ध्या घंट्याचा वर्ल्ड रेकॉर्ड होता ताईंनो तो तामिळनाडूचा. आणि हा जो डान्स आहे ना, हा डान्स पाहून लोक म्हणजे एवढ्या टाळ्या वाजवत होते ना त्या हॉलमध्ये, एवढा टाळ्यांचा गडगडाट होता ना, बाप रे बाप, खूप आवडला लोकांना. आणि जजनी माहीत आहे का तिला आशीर्वाद पण दिला, तिच्यासोबत फोटो पण काढले. आणि हे सगळं पाहून माहीत आहे का आपल्या पोरीचा एवढा अभिमान वाटते ना आपल्याला, एवढं गर्व वाटते ना मुलीविषयी. आणि खरोखर दीदी आहेच तशी गर्व करण्यासारखी आणि खूप छान डान्स करते ती. सगळ्यांना डान्स म्हणजे नुसतं माहीत आहे का स्टेज हादरून टाकला होता दीदीने आमच्या. आणि सगळ्यांनी एन्जॉय केला दीदीचा डान्स आणि नुसतं पाहावं वाटत होतं ताईंनो, इतका छान डान्स केला दीदीने. आणि एक्सप्रेशन तर एक नंबर एक्सप्रेशन करते दिदू. आणि ही जी रिया आहे ना, हिने पण अप्रतिम डान्स केला ताईंनो. आणि एवढी छोटी मुलगी आणि एवढा छान डान्स केला ना हिने, म्हणजे जेवढं नवल करावं ना तेवढं कमीच आहे हिचं. खूप छान डान्स केला हिने. आणि आपण पाहू शकता किती छोटी आहे ही, मस्त डान्स केला आणि सगळ्यांना खूप आवडला हिचा डान्स.
आणि ही मुलं पहा, बहिणीचा डान्स पाहायला आले आणि मोबाईलमध्ये गेम खेळत आहे ते. त्यांना काहीच कोणाशी घेणं देणं नाही आणि मोबाईलमध्ये पाहू शकता तुम्ही किती बिझी आहेत ते. आणि हा डान्स कुठे होता, तर हा डान्स होता ताईंनो पोलीस लॉनमध्ये. आमच्या अकोल्यातील पोलीस लॉन आहे हे आपण पाहू शकता. आणि ते छान रिसेप्शन, लग्न आणि खूप मोठे मोठे प्रोग्राम्स होतात इथे. खूप मोठं पोलीस लॉन आहे हा आणि या इथेच प्रोग्राम झाला. आणि आजूबाजूचा परिसर पण पाहू शकता तुम्ही किती छान आहे ते.
आता चाललेलो आहे आम्ही घरी आणि एवढे छान डान्स झाले ना. का बरं?
खस्ता.
पोट भरलं पाहिजे असं. मस्त केला दीदीने डान्स.
आणि हे जे आहेत ना ताईंनो, आमच्या दीदीचा इंटरव्ह्यू घेत आहेत. हे आहेत न्यूज चॅनलवाले. आणि छान दीदीचा इंटरव्ह्यू घेतला आणि दीदी मस्त बोलली त्यांच्यासोबत. आणि हे सगळं पाहत असताना ताईंनो एवढं छान वाटते ना की एवढी लहान मुलगी आणि एवढं म्हणजे एवढं केलं ना तिनं, म्हणजे खूप नाव कमावलं आमच्या दीदीने आणि खूप छान वाटते.
आणि मला इकडचं अरेंजमेंट आणि खूप आवडलेलं आहे.
तर प्रोग्राम झाल्यावर आम्ही आलेलो आहे ज्यूस प्यायला, कारण की मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या. तर त्याच्यामुळे मग त्यांना ज्यूस वगैरे दिला आणि मग नंतर निघालो आम्ही घरी जायला. तर अशा प्रकारे हा प्रोग्राम झाला ताईंनो.
तर ताईंनो, आता आलो आम्ही घरी आणि सगळ्यांचे डान्स एवढे छान होते ना, खूप छान होता. आणि आमच्या दीदीचा तर खूप छान होता. आणि माहीत आहे का, दीदीच्या डान्सला एवढा रिस्पॉन्स भेटला ना, एवढा रिस्पॉन्स भेटला, बाप रे बाप, सगळेजण एकदम टाळ्या वाजवत होते आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी पण. खूप कौतिक केलं आमच्या दीदीचं. अशा प्रकारे दीदीचा डान्स परफॉर्मन्स झाला. सगळ्या मुलांचा खूप छान परफॉर्मन्स होता आजचा. तर.
तर आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते ताईंनो. दीदीचा डान्स आवडला असेल ना तुम्हाला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर बाय.